ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक सहावा देवशोधन नाम समास आठवा दृश्य निरशन नाम. श्रीराम समर्थ. मागा श्रोती पुसले होते, दृश्य मिथ्या तरी का दिसते? याचे उत्तर बोलिजेले ते सावध ऐका. देखिले ते सत्यची मानावे, हे ज्ञात्याचे देखणे नव्हे. जड मूढ अज्ञान जीवे हे सत्य मानिजे. एख्या देखल्यासाठी लटक्या कराव्या ग्रंथकोटी, संत महंताच्या गोष्टी त्याही मिथ्या मानाव्या. माझे दिसते हेची खरे, येथे चालेना दुसरे, ऐशिया संशयाच्या भरे भरोच नये. मृगे देखिले मृगजळ, तेथे धावते बरळ, जळ नव्हे मिथ्या सखळ, त्या पशूस कोणे म्हणावे. रात्र स्वप्ने देखिले, भौत द्रव्ये सापडले, भौत जनासे व्यवहारले, ते खरे कैसे मानावे. कुशळ चितारी विचित्र, तेने केले निर्माण चित्र, देखता उडे उठे प्रीती मात्र, परंतु तेथे मृतिका. नाना वनिता हस्ती घोडे, रात्रो देखता मनबुडे, दिवस पाहता कातडे कंटाळवाणे. काष्टी पाषाणी पुतळ्या, नाना ठकारे निर्मल्या, परमसुंदर वाटल्या, परंतु तेथे पाषाण. नाना गोपुरी पुतळ्या असती, वक्रांगे वक्रदृष्टी पाहती, लाघव देखता भरे वृत्ती, परंतु तेथे त्रिभाग. खेळता नेटके दशावतारी, तेथे येते सुंदर नारी, नेत्र मोडती कळा कुसरी, परंतु ते अवघे धटिंगण. सृष्टी बहुरंगी असत्य, बहुरूपाचे हे कृत्य, तुझ वाटे दृश्य सत्य, परी हे जाण अविद्या. मिथ्या साचासारखे देखिले, परी ते पाहिजे विचारले, दृष्टी तरळता भासले, ते साच कैसे म्हणावे. वरी पाहता पालते आकाश, उदकी पाहता उताने आकाश, मध्ये चांदण्याचाही प्रकाश, परी ते अवघे मिथ्या. नृपतीने चितारी आणले, ज्याचे ते ऐसे पुतळे केले, पाहता तेचे ऐसे गमले, परी अवघे माईक. नेत्रे काही न बाहुल नसे, जेव्हा ते पाहावाय तेव्हा ते भासे, डोळा प्रतिबिंब दिसे, ते साच कैसेनी. जितुके बुडबुडे उठती, तुतक्यामध्ये रूपे दिसती, क्षणामध्ये फुटून जाती रूपे मिथ्या. लघुदर्पणे दोन चारी, तितुकी मुखे प्रतिबिंबती, परी मिथ्या आदी अंती एकची मुख. नदी तीरी बहार वाहता, दुसरा बहार दिसे पालता, का पडसादाचा अवचिता गजर उठे. वापी सरोवराचे तीर तेथे पशु पक्षी नर वानर नाना पात्रे वृक्षविस्तार दिसे दोन्ही सवा. एक शस्त्र झाडू जाता दोन्ही दिसी तत्वता नाना तंतु टणात्करिता द्विधा भासती. का ते दर्पणाचे मंदिरी बैसली सभा दिसे दुसरी भूतदीपाची आहारी बहु छाया दिसती. ऐसे हे बहुविध असे साचा सारखच दिसे परी सत्य म्हणून कैसे विश्वासावे. माया मिथ्या बाजीगिरी दिसे साचेची परी परी ते जाणे त्याचे खरी माणूस न एकी. लटकी साचा ऐसे भावावे तरी पारखी कासाया असावे. एव ते अविद्येचे यावे ऐसीची दिसती. मनुष्याची बाजीगिरी बहुत जनास वाटे खरी शेवट पाहता निर्धारी मिथ्या होय. तैसीची माव राक्षसाची देवासी वाटे साची पंचवटिकेची मृगासी पाठी घेतली रामे. पूर्व काया पालटिती एकाचीही बहुत होती रक्तबिंदीच जन्मती रजनीचर. नाना पदार्थ फळेची आले द्वारकेमध्ये प्रवेशले कृष्णे दैत्य किती वदले कपटरूपी. कैसे कपट रावणाचे शिर केले मावेचे काळनेमीच्या आश्रमाचे अपूर्व कैसे. नाना दैत्य कपटमती जे देवासही नाटोपती मग निर्माण झाली शक्ती संहार केला. ऐशी राक्षसाची माव जाणून शक्ती देव कपटविद्येचे लागव अघटीच ज्याचे. मनुष्याची बाजीगिरी राक्षसाची ओडंबरी भगवंताची परी विचित्र माया. हे साचासारखीच दिसे विचारताच नसे मिथ्याची आभासे निरंतर पाहता. साच म्हणावी तरी हे नासे मिथ्या म्हणावी तरी हे दिसे दोन्ही पदार्थ विश्वासे सांगता मन. परंतु हे नव्हे साचार मायेचा मिथ्या विचार दिसते हे स्वप्नाकार जाण बापा. तथापि असलो तुझला भाससी सत्य वाटला तरी ते ते चुका पडिला एक बापा. दृश्य भास विद्यात्मक तुझाही देह तदात्मक म्हणून हा अविवेक तेथे संचारला. दृष्टीने दृश्य देखिले मन भासावीर बैसले तरी लिंगदेह झाले अविद्यात्मक. अविद्येने अविद्या देखिली म्हणून गोष्टी विश्वासली तुझी काया अवघीच संचली अविद्येची. तेची काया मी आपण हे देहबुद्धीचे लक्षण येणेकरिता झाले प्रमाण दृश्य अवघे. इकडे सत्य मानिला देहो तिकडे दृश्य सत्य हा निर्वाहो दोन्हीमध्ये पहा संदेहो पैसावला बळे. देहबुद्धी केली बळकट आणि ब्रह्म पाहू गेला धीट तो दृश्याने रुदली वाट परब्रह्माची. तेथे साचमानी दृश्याला निश्चय बाणून गेला पाहतो केवढा चुका पडिला अकस्मात.
आता असो हे बोलणे, ब्रह्म न पाविजे मीपणे. देहबुद्धीची लक्षणे दृश्य पाहविती. अस्थिचा देही माशाचा डोळा, पाहून म्हणे ब्रह्माचा गोळा. तो ज्ञाता नव्हे आंधळा केवळ मूर्ख. दृष्टीस दिसे मनासी भासे, तितुके काळांतरी नासे. म्हणून दृश्यातीत असे परब्रह्म ते. परब्रह्म ते शाश्वत, माया ते अशाश्वत. ऐसा बोलिला निश्चितार्थ नानाशास्त्री. आता पुढे निरूपण देहबुद्धीचे लक्षण. चुका पडिला तो मी कोण बोलिला असे. मी कोण हे जाणावे, मीपण त्यागून अनन्य व्हावे. मग समाधान ते स्वभावे अंगी बाणे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे दृश्यनिरसन नाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ.